भरपूर भाज्या असलेला हाय प्रोटीन आणि टेस्टी असा हांडवा किंवा हांडवो हा एक मस्त गुजराती पदार्थ आहे. हांडवा नुसत्या चटणीबरोबर ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकता किंवा बरोबर एखादं सूप किंवा सॅलड घेतलं तर रात्रीचं जेवणही होऊ शकतं. हांडवा करायलाही सोपा आहे. चला बघूया कसा करायचा हांडवा. हॅलो फ्रेंड्स, Kanchan Bapat recipes तुमचं स्वागत. आपण हांडवा करण्यासाठी या अशा भरपूर डाळी वापरणार आहोत. एक वाटी जुने तांदूळ पातेल्यात घेऊ, तेवढीच हरभरा डाळ घेऊ, प्रत्येकी पाऊण वाटी मूग आणि उडीद डाळ घेऊ, पाऊण वाटी पोहे आणि अर्धा ते एक टेबलस्पून मेथ्या घेऊ. हे सगळं स्वच्छ धुवून घेऊ. पारंपरिक हांडवा रेसिपीत तांदूळाचं प्रमाण यापेक्षा थोडंसं जास्त असतं, पण हांडवा जास्त प्रोटीनयुक्त होण्यासाठी मी डाळी जास्त घेतल्या आहेत. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेल्या डाळ तांदूळाच्या मिश्रणात हे एवढं पाणी घालून झाकून ठेवू. डाळ तांदूळ कमीत कमी पाच सहा तास भिजवा. थंडी असेल तर अजून थोडा जास्त वेळही भिजवू शकता. आपण डाळ तांदूळ भिजवले होते त्याला सहा सात तास झालेत. हे बघा, धान्य छान भिजलंय. ते आता मिक्सरच्या भांड्यात काढू. त्यात अर्धी पाऊण वाटी आंबट दही घालू. दह्यामुळे मिश्रण छान आंबून हांडवा चविष्ट होतो. हे पहा, मिश्रण असं थोडंसं रवाळ वाटलं गेलं पाहिजे. याचप्रमाणे आपण बाकी मिश्रणही वाटून घेऊया. आपण फक्त एकदाच दही घातलंय, नंतर नुसतं धान्य बारीक केलंय. यासाठी कमीत कमी पाणी वापरा. आता वाटलेलं पीठ झाकून उबदार जागी ठेवू. जर थंडी जास्त असेल तर यावर जाड पांघरून घालून गरम जागी ठेवा. आपण पीठ झाकून ठेवलं होतं त्याला दहा बारा तास झालेत. आपण हांडवासाठी बाकी तयारी करून घेऊ. मध्यम आकाराचा दुधी भोपळा आणि गाजर किसून घेऊ. दुधी आणि गाजराशिवाय यात तुम्ही आवडीप्रमाणे इतरही काही भाज्या घालू शकता. किसलेला पत्ताकोबी, सिमला मिरची किंवा स्वीटकॉर्नचे दाणेही यात छान लागतात. पाच सहा तिखट हिरव्या मिरच्या चिरून घेऊ. त्यात अर्धा पाऊण टीस्पून किसलेलं आलं घालून वाटून घेऊ. हे बघा, पीठ छान फर्मेंट झालंय. आता त्यात मीठ घालू, थोडी हळद घालू, वाटलेलं आलं मिरची घालून पीठ मिक्स करून घेऊ. आपण यात पोहे, मेथ्या आणि दही अशा तिन्ही वस्तू घातल्या आहेत, त्यामुळे हांडवा हलका होण्यासाठी आपल्याला यात सोडा घालायला लागणार नाही. आता यात किसलेला दुधी भोपळा आणि गाजर घालू. दुधी किसल्यावर लगेच काळा पडतो, त्यामुळे तो असा अगदी ऐनवेळीच किसा. मिश्रण फार पातळ होऊ देऊ नका. मिश्रण जास्त पातळ झालं तर हांडवा उलटवायला त्रास होतो.
तापलेल्या कास्ट आयर्नच्या पॅनमध्ये एक टीस्पून तेल घालू. पॅन तापल्यावर आपण गॅस अगदी बारीक ठेवला आहे. तेल गरम झालं की लगेच त्यात मोहरी, जिरं, ओवा, तीळ, हिंग आणि हळद घालून परतू. सगळी फोडणी पॅनमध्ये एकसारखी पसरवून घेऊ. लगेच अडीच तीन मोठे डावभर तयार पीठ घालू. वरून सारखं करून घेऊ. वरून झाकण ठेवून हांडवा बारीक गॅसवर शिजू देऊया. पारंपरिक हांडवा असा केकसारखा थोडा जाडसर असतो. कास्ट आयर्नच्या पॅनमध्ये असा हांडवा आतपर्यंत शिजण्यासाठी सात आठ मिनिट लागू शकतात. हांडवा शिजून खालची बाजू छान खरपूस भाजली गेली की झाकण काढू. हांडवा आधी सगळीकडून व्यवस्थित सोडवून घेऊ. हे पॅन माझ्या रोजच्या वापरातलं आहे, त्यामुळे यातला कोणताही पदार्थ असा पटकन सुटून येतो. आता अलगद हाताने हांडवा उलटवून घेऊ. पीठ जर बरोबर घट्ट असेल तर हांडवा उलटवायला त्रास होत नाही. बघा कसा मस्त खमंग दिसतोय हांडवा. आता परत बाजूनी थोडंसं तेल सोडून घेऊ. आता आपल्याला यावर परत झाकण लावायचं नाहीये. उलटवल्यावर मंद गॅसवर हांडवा होऊ देऊया. मी वापरलाय त्यापेक्षा थोडं कमी जास्त तेल तुम्ही वापरू शकता. दोन्ही बाजूनी हांडवा छान क्रिस्प झालाय. हांडवा प्लेटमध्ये काढून घेऊ. आपला परफेक्ट हलका टेस्टी हांडवा तयार आहे. तयार हांडवा पिझ्झा कटर किंवा सुरी वापरून कापून घेऊ. याच्या अशा केकसारख्या त्रिकोणी स्लाइस कापायला सोयीच्या होतात. पारंपरिक हांडवा असा थोडा जाडसर असतो, पण मला थोडा पातळसर हांडवा आवडतो. सेम आधीसारखी फोडणी करून त्यावर कमी पीठ पसरवलं की पातळसर हांडवा तयार होतो. असा हांडवा जास्त खमंग लागतो, पण तो जास्त करायलाही लागतो. आवडीप्रमाणे जाड किंवा पातळ असा कसाही हांडवा करू शकता. पीठ पातळ झालं तर आधी दाखवला तसा जाडसर हांडवा होत नाही. अशा वेळेस असा थोडा पातळसर हांडवा करता येतो. हांडवा नुसता किंवा कोथिंबीर पुदिन्याच्या हिरव्या चटणीबरोबर मस्त लागतो. हांडवा गरम तर चांगला लागतोच, पण तो थंडही छान लागतो. यात भरपूर डाळी आणि भाज्या असल्यामुळे ब्रेकफास्ट, टिफिन किंवा डिनर अशा कोणत्याही वेळी खाण्यासाठी हांडवा हा एक हेल्दी पर्याय ठरतो. हांडवा परफेक्ट होण्यासाठी कांचन बापट रेसिपीजच्या या काही खास टिप्स लक्षात ठेवा. धान्याचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण त्यात पोहे, मेथ्या आणि दही नक्की घाला. यामुळे पीठ चांगलं फुगतं आणि त्यामुळे त्यात सोडा घालायला लागत नाही. पीठ चांगलं फर्मेंट होण्यासाठी उबदार जागी ठेवा. दुधी भोपळ्याला पाणी सुटतं, त्यामुळे दुधी भोपळा घालणार असाल तर पीठ आधी जास्त घट्ट ठेवा. दुधी भोपळा किसल्यावर अगदी लगेच पिठात मिक्स करा. पीठ जर काही कारणांनी सैल झालं तर त्यात पोह्याचं पीठ, बेसन किंवा बारीक रवा घालून थोडा वेळ भिजू द्या. पीठ छान घट्ट होतं. तुम्हाला जर पीठ फर्मेंट करण्यासाठी वेळ नसेल तर त्यात चिमूटभर सोडा घालून हांडवा करा.
एवढ्या प्रमाणात जाड चार पाच तर पातळ आठ दहा हांडवा तयार होतात. हांडवा करण्यासाठी जाड बुडाचं पसरट पॅन वापरा. कास्ट आयर्नचं नसेल तर नॉनस्टिक पॅन वापरू शकता. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!